जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. फार मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामधून भक्तांचे कॉल येत आहेत की सर आम्हाला बीरकंगण हवं आहे. मी स्वतः पर्सनली फोनवरती बोलत नाही, परंतु जो मंदिर संस्थांचा अधिकृत मोबाईल नंबर आहे त्यावरती बऱ्याच जणांचे फोन येऊन गेले की आम्हाला बीरकंगण हवं आहे, परंतु माझ्याकडे बीरकंगण अवेलेबलच नव्हतं. त्याचं कारण असं आहे की बीरकंगण सिद्ध करण्यासाठी विशिष्ट अशी तिथी ठरलेली असते, जसं की सूर्यग्रहण असावं, चंद्रग्रहण असावं, मग ते खंडग्रास असो खग्रास असो, परंतु ते चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण असावं, किंवा मग त्या ठिकाणी होळीची पौर्णिमा असो किंवा दिवाळीची लक्ष्मीपूजनाची अमावस्या असो, अशा विशिष्ट तिथींनाच हे बीरकंगण सिद्ध करावं लागतं किंवा ते केलं जातं. संपूर्णपणे निर्वस्त्र होऊन हे बीरकंगण सिद्ध करावं लागतं, हे तर सर्वांना माहिती असेलच. तर आत्ता मध्यंतरी जे चंद्रग्रहण झालं, या चंद्रग्रहणामध्ये मी संपूर्णपणे आमच्या पद्धतीनुसार ते बीरकंगण सिद्ध केले. ते सिद्ध करतानाचा व्हिडिओसुद्धा आम्ही यूट्यूबवरती टाकला होता, तो व्हिडिओ बऱ्याच जणांनी बघितला. परंतु आमच्याकडे जेवढ्या जणांची आगाऊ बुकिंग आली होती आम्ही तेवढ्याच प्रमाणावरती बीरकंगण सिद्ध केले. झालं असं, आम्ही जेवढा स्टॉक आणला होता तो मी सर्व सिद्ध केला. आमच्याकडचे बीरकंगण सिद्ध करून झाल्यानंतर महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणावरती कॉल यायला लागले की सर आम्हाला कंगन हवं आहे. तर या सर्वांच्या आग्रहास्तव आपण बीरकंगण सिद्धीची नवीन तारीख या ठिकाणी जाहीर करत आहोत, ती म्हणजे यंदाचं लक्ष्मीपूजनाची तिथी दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री हे सर्व बीरकंगण मी पुन्हा एकदा सिद्ध करेल. अर्थातच सिद्ध करताना पुन्हा व्हिडिओ शूटिंग थोडीफार होईलच. आता मी संपूर्ण नग्न होऊन तर शूटिंग तुम्हाला दाखवू शकत नाही, पण निदान सुरुवातीची जी उजळणी असते त्या उजळणीला शरीरावरती लंगोट ठेवलेली असते, तर तेवढं दाखवून नंतर मी माझ्या कामाला लागेल. आता हे बीरकंगण कोण कोण घेऊ शकतं? तर बघा, सर्व जातीचे, धर्माचे आणि पंथाचे लोक हे बीरकंगण घेऊ शकतात. जसं आज सुद्धा मी जे बीरकंगण घेण्यासाठी माझ्याकडे काही भाविक आलेले आहे, त्यांची एक बॅच आयोजित केलेली होती, म्हणजे आहे. कारण बीरकंगण देत असताना ते बीरकंगण जागृत करण्याचे मंत्र शिकवावे लागतात, त्याला पुन्हा झोपवण्याचे मंत्र शिकवावे लागतात, त्याला प्रखरपणे कसं वापरावं याच्या काही ट्रिक शिकवाव्या लागतात. ह्या सर्व विधी शिष्यांनी गुरुच्या पायापाशी बसून समोरासमोर शिकायच्या असतात. यूट्यूबवरती, व्हॉट्सअपवरती पाठवून ह्या विधी कधीही शिकणे शक्य नाही. निदान मी तरी या फॉर्म्युल्याला मानतो की गुरुच्या चरणाशी बसून तुम्ही जे शिकता ना ते चिरकालपर्यंत टिकतं. आणि विद्या हा तर असा फॅक्टर आहे जो गुरुमुखातून आणि गुरुचरणाशी बसूनच शिकायला पाहिजे. तसंच आज महाराष्ट्रामधून अनेक साधक या ठिकाणी बीरकंगण घेण्यासाठी आलेले आहे आणि हे सर्व या ठिकाणी यांची एक बॅच तयार करण्यात आलेली आहे. सर्वांच्या हातामध्ये तुम्हाला कागद दिसत असतील, ते कागद यासाठी की त्यांना बीरकंगण जागृतीचे आणि इतर काही मंत्र शिकवले आहेत, त्या सर्व मंत्रांची उजळणी करा किंवा ते पाठ करत बसा असं मी त्यांना आत्ता सांगितलं, म्हणून ते मंत्र पाठ करायला बसलेत.
आणि सरते शेवटी हे बीरकंगण प्रत्येकाच्या दंडामध्ये देऊन दंडात देत असताना त्याला त्याचा मालक दाखवावा लागतो. मालक दाखवावा म्हणजे काय, जसं तुम्ही एखाद्या शोरूममधून एखादी टू व्हीलर किंवा फोर व्हीलर गाडी विकत आणता, परंतु ती जरी कंपनीमध्ये तयार झालेली असली पण जोपर्यंत डॉक्युमेंट मालकाच्या नावावरती होत नाही तोपर्यंत तो मालक त्या गाडीचा आहे हे सिद्ध होत नाही. नंबर प्लेट येण्यासाठी, त्या गाडीची पासिंग होण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी ती गाडी तुमच्या नावावर दाखवणं गरजेची असते. तसंच बीर कंगनाचं सुद्धा आहे. बीर कंगन जर एखाद्या गुरुने एखाद्या शिष्याला देऊन टाकलं की बाबा हे आजपासून तुझं, असं बीरकंगण दिल्या जात नाही. ते शिष्याच्या दंडामध्ये घालावं लागतं. त्या ठिकाणी एक विशिष्ट प्रकारची चौकी असते, त्या चौकीमध्ये त्या शिष्याचं नाव घेतलं जातं, त्याच्या जातीचा उल्लेख केला जातो किंवा गोत्राचा उल्लेख केला जातो आणि आजपासून हे कंगन आम्ही ज्याला देत आहोत तोच या कंगनाचा मालक आहे असं त्या ठणकावून कंगनाला सांगितलं जातं. तिथून पुढे ते कंगन त्या व्यक्तीला स्वतःचा मालक म्हणून स्वीकारतं आणि ही सर्व विधी गुरुने शिष्यांच्या समोरासमोरच बसून करावी लागते. ही ऑनलाईन किंवा मोबाईलवरती व्हॉट्सअपवरती करता येणे शक्य नाही. त्यामुळे सर्व साधकांना या ठिकाणी आम्ही बोलवलं. पाठीमागे माय बहिणी म्हणजेच महिला साधक आहेत ज्या बीरकंगण घेण्यासाठी आल्या होत्या, समोर सर्व पुरुष साधक आहेत आणि मी चेहरा दाखवणार नाही, परंतु आज आपल्या या बॅचमध्ये स्वतः मुस्लिम समाजाचे सुद्धा एक साधक आलेले आहे, जे कुळाने, जातीने, पंथाने मुस्लिम असून त्यांनी सुद्धा आज बीरकंगण घेतलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही जातीचे असो, धर्माचे असो, पंथाचे असो, सर्वांना बीरकंगण त्या ठिकाणी घेता येणं शक्य आहे. फक्त नियम एवढाच की तुम्हाला आगाऊ बुकिंग पाठवावी लागेल. बुकिंग आम्हाला मिळाल्याच्या नंतरच आम्ही तुमच्या नावाने कडं सिद्ध करू. उर्वरित पैसे हे समोरासमोर आल्यावरती घेतले जातील. समोरासमोर बसवून तुम्हाला त्याचे विद्येचे मंत्र शिकवले जातील, ते सिद्ध कसे करायचे, ते वापरायचे कसे, ह्या सर्व विधी सांगितल्या जातील आणि त्याचे पथ्य वगैरे शिकवून तुमच्या दंडामध्ये ते कंगन घालून त्या कंगनाला हा तुमचा मालक आहे हे दाखवलं जाईल. जेणेकरून अधिकृतरित्या जसं लग्नामध्ये कन्यादान करून एखादी मुलगी एखाद्या वरपक्षाला दिली जाते, तसंच हे कंगन या ठिकाणी संपूर्ण विधीसहितच दिल्या जातं. तर बीर कंगनाच्या बुकिंगसाठी तुम्ही आमच्या संस्थांच्या अधिकृत मोबाईल नंबरवरती कॉल करू शकता. त्याबरोबरच मी या ठिकाणी उदय कुमार होनमाने सर यांचा सुद्धा नंबर बीर कंगन बुकिंगसाठी देत आहे. तुम्ही उदय कुमार होनमाने सरांच्या मोबाईल नंबरवरती कॉल करून त्यांच्याकडे स्वतःच्या बीर कंगनाची बुकिंग देऊ शकता. या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला बीर कंगन बुकिंगसाठी होनमाने सरांचा मोबाईल नंबर दिसत असेल. याबरोबरच तो आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी देत आहे.
आणि हो, हे बीरकंगणाची साधारणतः किंमत किती, तर मी मोकळ्या मनाने सांगतो ती किंमत चांगली भरभक्कम आहे. 2-4 हजारामध्ये देण्याजोगी ती वस्तू नाही, निदान ती मला तरी परवडत नाही. आम्ही स्वतः नग्न होऊन शिकवतो, विद्या शिकवतो, वापरायची विधी शिकवतो आणि जन्मभरासाठी ते कंगन एखाद्याच्या ओटीत टाकतो आणि त्याला मालक म्हणून त्या ठिकाणी संबोधतो किंवा तशी विधी या ठिकाणी पूर्ण करून घेतो. तर शेवटी जी वस्तू स्वस्त मिळते तिची किंमत सुद्धा राहत नसते. मला माझ्या गुरूंची 3 वर्ष सेवा केल्यानंतर बीरकंगण सिद्ध करून मिळाले. या ठिकाणी तुम्हाला एका झटक्यामध्ये मिळत आहे, तर किंमत चांगली भली भक्कम मोठी आहे. तर ज्यांना परवडत असेल आणि इच्छा असेल अशांनी नक्की त्या ठिकाणी संपर्क साधावा. आणि हो, आणखीन काही उपप्रश्न, बीरकंगण घेणारा व्यक्ती शाकाहारी असावा की मांसाहारी? तर आमच्या जगदंबा देवी संस्थानामध्ये तर बळी प्रथा आहे. आम्ही स्वतः मांसाहाराचं खुल्लं समर्थन सुद्धा करतो आणि खुल्या मनाने करतो. त्यामुळे आमच्या बीरकंगणाला शाकाहारी आणि मांसाहारी दोनही प्रकारचे भक्त किंवा व्यक्ती चालतात. दुसरा विषय म्हणजे स्त्री आणि पुरुष, नर आणि किन्नर सर्व अगदी बीरकंगण त्या ठिकाणी घेऊ शकतात. सर्व जातीचे, धर्माचे आणि पंथाचे व्यक्ती, जसं की आज एक मुस्लिम बंधूंनी सुद्धा बीरकंगण घेतलंय ज्यांचं नाव पटेल भाई म्हणून आहे, तर सर्वांना त्या ठिकाणी बीरकंगण घेण्याची मुभा आहे. आम्ही अगदी सर्वांना विद्या एका पंक्तीमध्ये बसून शिकवतो, जाती धर्माचा भेद या ठिकाणी आमच्यापाशी नाही. आणि इतर काही जे छोटे मोठे नियम असतील ते सर्व या ठिकाणी समोर येऊन शिकवले जातात. जसं काही जण म्हणतात की संसारी व्यक्तीने बीरकंगण घ्यावं का, तर मला स्वतःला बायको आहे, मला स्वतःला संसार आहे, त्यामुळे सर्व गोष्टी चालतात. ज्यांना घ्यायचं असेल ते घेऊ शकतात. आणि ज्यांनी याआधी कोणाकडून बीरकंगण घेतले असतील त्या सर्वांनी त्या ठिकाणी एक संशोधन करावं की त्यांना त्यांच्या गुरुने कंगन जागवण्याचा आणि झोपवण्याचा मंत्र दिला आहे का, ते कंगन शिवावरती नेऊन कसं वापरायचं ते शिकवलं आहे का, वाईट शक्ती जर आपल्या मागे लागली असेल तिला कसं परतवून लावावं हे शिकवलं आहे का, कंगनाच्या हाताने एखादं मोठं कार्य सिद्ध करून घ्यायचं असेल किंवा एखाद्या शत्रूचं तोंड बंद करायचं असेल तर त्याचं तोडगं कसं वापरायचं, जे तोडगं गावाच्या वेशीवर जाऊन शिवावरती जाऊन ज्या ठिकाणी आसरा म्हसोबा किंवा मारुती असतो त्याच्या देवळापाशी जाऊन ते सिद्ध करावं लागतं, हे शिकवलं आहे का, याची सुद्धा त्या ठिकाणी शहानिशा होणं गरजेची आहे. कारण हल्ली काय झालंय, कोणावर मला कटाक्ष करायचा नाही, परंतु कोणीही 10-15 हजारामध्ये कडे विकायला सुरुवात केलेत आणि हे कडे सरसकट दिले जातात आणि हे कडे तुम्ही हातात घालून मिरवा किंवा देवघरामध्ये ठेवा असंही सांगितलं जातं. तर मला वाटतं ही शुद्ध स्वरूपामध्ये होणारी फसवणूक आहे. एकटा मीच बाप आहे किंवा मलाच सर्व येतं असं मी म्हणणार नाही, माझ्यापेक्षाही अनेक तुरमखा असतील किंवा आहेत, परंतु माझ्याच्याने जेवढं होतं तेवढं तर आम्ही इमानदारीपूर्वक त्या ठिकाणी देतोच देतो.
तर या ठिकाणी आता एवढं सांगतो, 21 ऑक्टोबर रोजी कडे सिद्ध होतील. बुकिंग उद्यापासून सुरू होईल. तुम्ही कॉल करून स्वतःच्या नावाची बुकिंग देऊ शकता. ज्यांची बुकिंग असेल त्यांच्याच नावाचं कडं या ठिकाणी सिद्धी करण्यासाठी घेतलं जाईल. नंतर एखादी बॅच आयोजित करून प्रत्यक्ष समोरासमोर बोलावून मंत्रविद्या शिकवली जाईल आणि प्रत्येकाला कड्याचं दान देण्यात येईल. म्हणजेच त्या कड्याची जी मालक विधी असते, म्हणजे हा कड्याचा मालक हा, ह्या कड्याचा मालक हा, ती विधी सर्व त्या ठिकाणी करवून घेतली जाईल. एवढं बोलतो, आजच्या व्हिडिओला पूर्ण विराम देतो. आणि एकदा दर्शकांवरती तुम्ही कॅमेरा फिरवावा. सर्व साधकांना एक प्रश्न या ठिकाणी विचारतो. आज तुमच्या सर्वांना जे मंत्र या ठिकाणी, जसं या ठिकाणी आता यशवंत उर्फ श्याम शिवाजी परांडकर हा आळंदीमध्ये राहणारा सद्गृहस्थ आहे, जो स्वतः ST खात्यामध्ये कर्मचारी आहे. याने हे कंगन घेतलं तर दंडामध्ये टाकून या ठिकाणी आपण याला चौकीबंधन सुद्धा करून देऊया. ओम श्री आगे बडे मचा बिचा बिटे चालले उषाचा कर पाहित पाहित्याचा आदुरी साक्षात दही वडील लिंबाचे सरा देऊट श्याम उर्फ यशवंत शिवाजी परांडकरचा मालक म्हणून स्वीकार करणार गुरु. तर स्पष्टपणे समजू नये म्हणून मी स्पीडने म्हटलेले आहे, कारण हल्ली काय आहे, चोरांचं प्रमाण फार आहे. ऐकून घेणे, कॉपी करणे, व्हिडिओ स्लो मोशनवरती चालवून त्यातले लिरिक्स लिहून घेणे असेही नग मला यापूर्वी भेटलेले आहे. त्यामुळे पण थोडक्यात असा सर्व विधी असतो हे या ठिकाणी मी सांगतो. आणि या ठिकाणी आपण एकदा दोन शब्द ऐकून घेऊन या. या ठिकाणी जी काही विधी झालेली आहे तिच्यावरती तुम्ही समाधानी आहात?
हो.
हे सर्व मंत्र याआधी कुठे पाहायला मिळाले?
अजिबात नाही.
आणि तुमची प्रतिक्रिया काय आहे आजचे बीरकंगण घेतल्यावर? तुला काय वाटतं, आज समाधानी आहे का काय वाटलं?
नाही नाही नाही, खूप खूप समाधानी आहे.
ठीक, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जगदंब, नमो आदेश.